नमस्कार, मी सुवर्णा जोशी. आपण बघणार आहोत स्पीड न्यूज. सगळ्या वेगवान घडामोडींना सुरुवात करूयात. शहीद Sangram Patil यांचं पार्थिव कोल्हापुरामध्ये दाखल झालंय. त्यांच्या निगवे दुमाला या गावात लष्करी इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. Sangram Patil यांना जम्मूमधील राजौरीमध्ये वीरमरण आलं होतं. संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. आठवड्याभरात कोल्हापुरातील दुसऱ्या सुपुत्राला वीरमरण आलंय. सोलापुरामध्ये जिल्ह्यात ऊसदर आंदोलन पेटलेलं आहे, चिघळलेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं मोहोळमध्ये ऊसाचं ट्रॅक्टर अडवला. तसंच ऊसाचा पहिला हप्ता 2500 रुपये देण्याच्या मागणीकरता कार्यकर्त्यांनी टायर जाळून निषेध नोंदवला. मोहोळ तालुक्यातील अंकोली इथं टायर जाळून कार्यकर्त्यांनी ऊसाची वाहतूक अडवली. ऊस गळप हंगाम सुरू होऊन महिना लोटलाय तरी FRP दर जाहीर केले गेले नाहीत आणि त्यामुळे 2 दिवसांमध्ये FRP दर जाहीर करून पहिला हप्ता द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिलाय. राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी आपल्या टोपी घालण्याच्या रहस्याचा उलगडा केला आहे. रावसाहेब दानवे हे दानव असून मला निवडणुकीमध्ये दानवे यांनी त्रास दिल्याचं सत्तार यांनी म्हटलंय. राजकीय समीकरणांमुळे मला दानवे यांच्या प्रचाराचं काम करावं लागलं, मात्र दानवे यांचा पराभव करेपर्यंत मी टोपी काढणार नसल्याचं स्पष्टीकरण सत्तारांनी दिलं. श्रीरामपूर इथं पंचायत समितीच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजनावेळी त्यांनी टोपीच्या रहस्याचा उलगडा केला. राज्यातील मोठ्या शहरातील शाळा वगळता इतर जिल्ह्यातील शाळा आजपासून सुरू होत आहेत. नियमांचं पालन करून शाळा सुरू होत आहेत. शाळा सुरू करण्याकरता संस्थाचालक आणि प्रशासनानं तयारी केलेली आहे. राज्यातील वाढीव वीज बिलाविरोधात भाजपनं राज्यव्यापी आंदोलन आजपासून त्यांचं सुरू होत आहे. वाढीव वीज बिलाची होळी करून वीज बिल कमी करण्याची मागणी यातून करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यभरामध्ये भाजप कार्यकर्ते वाढीव वीज बिलाची होळी करून सरकारचा निषेध करणार आहेत. वाढीव वीज बिल प्रश्नी मनसे 26 नोव्हेंबरला राज्यभर मोर्चा काढणार आहे. या आंदोलनादरम्यान शांतता आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन केलं जाणार असल्याचं यावेळी बाळा नांदगावकर म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी आता शाब्दिक दिलासा देऊ नये, वीज बिलाबाबत ठोस निर्णय घ्यावा अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. हे आंधळं सरकार आहे का असा सवालही नांदगावकर यांनी विचारला. सरकारनं वीज बिल दरवाढ मागे घेणार नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर मनसेनं आपला विरोध दर्शवत राज्य सरकारला सोमवारपर्यंतचं अल्टिमेटम दिलं होतं. आता राज्य सरकारनं काहीच निर्णय जाहीर न केल्यानं मनसेनं बॅनर लावले आहेत. मुंबईप्रमाणेच ठाण्यात देखील सोमवारच्या अल्टिमेटमची आठवण सरकारला करून देणारे बॅनर्स लावण्यात आले आहेत. कोरोनाचं संकट अजून टळलेलं नाही, त्यामुळे शाळा उघडण्याचा निर्णय घेतला असला तरी तो निर्णय प्रश्नांकित असल्याचं मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी म्हटलंय. त्यामुळे आता नेमकी शाळा सुरू होणार की नाही हा संभ्रम अद्याप कायम आहे. ग्रामीण भागामध्ये मुलांना शाळेत पाठवायचं का यावर पालकांमधील संभ्रम वाढलेला आहे.
परदेशामध्ये कोरोनाची परिस्थिती अतिशय गंभीर बनली आहे. दिल्लीत दुसरी लाट आली आहे. परदेशात कोरोनाच्या लाटेची सुनामी आल्याची भीती वाटते. महाराष्ट्रात कोरोनाची परिस्थिती धोक्याच्या वळणावर आहे. लॉकडाऊन हा आवडीचा विषय नसल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यामुळे अनावश्यक गोष्टी टाळण्याचं आणि कोरोनाचे त्रिसूत्री नियम पाळण्याचं आवाहन महाराष्ट्रातील जनतेला मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी केलं आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्री uddhav ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधला. सगळं सुरू करा असं म्हणणाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी सवाल विचारले आहेत. आता जबाबदारी कोण घेणार असा अप्रत्यक्ष टोला मुख्यमंत्री uddhav ठाकरेंनी भाजपला लगावलाय. यात आपल्याला राजकारण करायचं नाही असंही ते म्हणाले. राज्यात अनेक भागांमध्ये गर्दी वाढतीये, यावर मुख्यमंत्री uddhav ठाकरेंनी नाराजी व्यक्त केली आहे. कोरोना अद्याप गेलेला नाही, आता जास्त काळजी घेण्याची गरज असल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. इतर देशांमध्ये कोरोनाचा धोका वाढतोय, त्यामुळे आपण जास्त काळजी घेण्याची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. अनावश्यक ठिकाणी गर्दी न करण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. राज्यात कोरोना संकट असताना हळूहळू सगळं सुरू करण्याचा निर्णय घेतला, मंदिर सुरू केली, मात्र इथं गर्दी होत असल्याचं निदर्शनास आलं असं मुख्यमंत्री म्हणतायत. यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मंदिर परिसरामध्ये गर्दी न करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. मुख्यमंत्री uddhav ठाकरेंनी जनतेला कार्तिकी एकादशी साध्या पद्धतीनं साजरी करण्याबाबत सांगितलंय. यावेळी त्यांनी जनतेनं सहकार्य केल्याबद्दल जनतेचे आभार मानलेले आहेत. राज्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होते. दिवसभरात कोरोनाच्या 5753 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, तर 4060 जणांनी कोरोनावर मात केली आहे. कोरोना रुग्णांच्या मृत्यूची संख्या कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. दिवसभरामध्ये 50 जणांची कोरोनामुळे मृत्यू ते झालेले आहेत. राज्यात रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 92.75% एवढं आहे. सामनाच्या अग्रलेखातून भाजपवर पुन्हा एकदा टीका करण्यात आली. मुंबईवर शुद्ध भगवा फडकवण्याच्या नादात भाजप कोरोनाचा प्रसार वाढवत आहे. जागतिक आरोग्य संघटनेचे वगैरे एक वेळ सोडून द्या, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही गर्दीचे प्रसंग टाळा, सोशल डिस्टन्सिंगचं भान राखा किंवा त्याची काळजी घ्या असं आवाहन वारंवार केलेलं आहे. मात्र पश्चिम बंगाल, महाराष्ट्राच्या बाबतीत पंतप्रधान नरेंद्र मोदींचं ऐकायचंच नाही असा विडा उचलून भाजप रस्त्यावर उतरत आहे. या अतिरेकी वागण्यामुळे आपण कोरोनाचा प्रसार वाढवत आहोत आणि लोकांच्या जीवाशी खेळतो आहोत. आताही भाजपतर्फे मुंबई महाराष्ट्रात वाढीव वीज बिलासंदर्भात आंदोलन केलं. गर्दी दाटीवाटी करून या मंडळींनी सरकारच्या नावे शिमगा केला असा टोला सामनातून लगावण्यात आलाय. मुंबईत कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत, त्यामुळे महानगरपालिका प्रशासनानं आरोग्य यंत्रणा अलर्ट ठेवलेली आहे. यामध्ये 36 कोरोना सेंटर्स 2 दिवसांमध्ये तर 427 कोविड सेंटर्स केवळ 8 दिवसांमध्ये पूर्ण क्षमतेनं सुरू करता येतील अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे, ज्यामुळे 70,000 बेड उपलब्ध होऊ शकतात. सध्या मुंबईत कोरोना नियंत्रणात असल्यामुळे 54 कोविड सेंटर्समध्ये रुग्णांना उपचार दिले जात आहेत. मुंबई पुणे पाठोपाठ आता नाशिकमधील शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 4 जानेवारीपर्यंत इथल्या शाळा बंदच राहणार आहेत. या निर्णयानंतर शिक्षक आणि पालकांनी न्यूज 18 लोकमतच्या मोहिमेचं कौतुक करत शासनाच्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे.
नांदेडमधील शाळा 2 डिसेंबरपर्यंत बंद राहणार आहेत. तसंच जळगावमधील शाळा 7 डिसेंबरपर्यंत बंद राहणार आहेत. मुंबई पुण्यातल्या शाळा बंदच राहणार आहेत. विदर्भातील शाळा सोमवारपासून सुरू होणार असून सरकारचा निर्णय चुकीचा असल्याची टीका अमरावती विभागाचे शिक्षक आमदार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीकांत देशपांडे यांनी केली आहे. सरकारनं शाळा सुरू करण्याबाबतचा निर्णय ज्याचा पुनर्विचार करावा अशी मागणी श्रीकांत देशपांडे यांनी करत आपल्या सरकारवर टीका करत असताना घरचा आहेर दिलाय. राज्यात जिथे जिथे कोरोना संसर्गाची शक्यता आहे तिथे तिथे शाळा कॉलेजेस बंद ठेवण्यात यावीत अशी मागणी करण्याकरता शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. तसंच शिक्षकांची 50% उपस्थिती रद्द करा आणि लस येईपर्यंत शाळा कॉलेज सुरू करण्याची घाई करू नका असं पत्राद्वारे त्यांनी नमूद केलं आहे. गेल्या 8 महिन्यांपासून बंद असलेल्या शाळा उघडण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले आहेत. दरम्यान अकोल्यातील शाळा 31 डिसेंबरपर्यंत बंद ठेवण्याबाबत अकोल्याचे पालकमंत्री बच्चू कडू यांनी निर्णय घेऊ असं सांगितलं असताना शाळांना असे कुठलेच आदेश अद्याप मिळाले नाहीत. तसंच या संदर्भात अकोला जिल्हाधिकारी पालकांची संमती घेतल्यानंतरच निर्णय घेणार आहोत. त्यामुळे संस्था अध्यक्षांसह शिक्षक आणि पालक संभ्रमात आहेत. चंद्रपुरामध्ये शाळा आजपासून सुरू होत आहेत. 9वी ते 10वी आणि 12वीचे वर्ग सुरू केले जाणार आहेत. मात्र कोरोना दहशतीमुळे पालक, शिक्षक आणि विद्यार्थी संभ्रमात आहेत. तर शिक्षकच कोरोना पॉझिटिव्ह आल्यानं पालकांची चिंता वाढली आहे. येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये अंदाज घेऊन निर्णय घेणार असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. राज्य सरकारनं एक नियमावली तयार केली आहे ज्यामध्ये शिक्षकांची टेस्टिंग, इतर नियम याउलट महापालिका आणि जिल्हा परिषदा निर्णय घेऊ शकतात असंही यावेळी अजित पवारांनी म्हटलंय. अजित पवारांनी चंद्रकांत पाटलांवर सडकून टीका केली. शरद पवारांवर बोलण्याइतकी आपली किंमत आहे का असा सवाल यावेळी चंद्रकांत पाटलांनी विचारला. महाराष्ट्राच्या राजकारणाला सुसंस्कृतपणाची परंपरा आहे, पण काही जण राजकारण करत असल्याचं यावेळी त्यांनी म्हटलंय. सध्या तरी लॉकडाऊनचा विचार नाही आहे, पण अनलॉक केलं त्या क्षेत्रात थोडी बंधनं आणण्याचा विचार सुरू असल्याचं मत आरोग्यमंत्री राजेश टोपे म्हणाले. पुढील आठवड्यामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय होणार असल्याची माहिती राजेश टोपे यांनी दापोलीमध्ये दिली. आपण केलेले वक्तव्य हे ओबीसी आरक्षणासंदर्भातील होतं. शरद पवारांचा अनादर करण्याचा कोणताही हेतू नव्हता असं स्पष्टीकरण चंद्रकांत पाटलांनी केलं आहे. पवारांबद्दल आपल्याला चुकीचं बोलायचं नव्हतं असं स्पष्टीकरण त्यांनी दिलंय. तसंच सत्ताधाऱ्यांकडून केल्या जाणाऱ्या टीकेलाही त्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. सत्ताधाऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, devendra fadnavis आणि माझ्यावर टीका केलेल्या चालतात का असा सवाल त्यांनी उपस्थित केला. बातमी आहे रोहित पवारांसंदर्भातली. राज्यात कोरोना काळात आंदोलन करणाऱ्या भाजप नेत्यांना टोला लगावत आमदार रोहित पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलेलं आहे. नरेंद्र मोदींनी G20 summit परिषदेचं कोरोना पार्श्वभूमीवर सगळ्या देशांना आवाहन केलं. यावरूनच राज्यातील भाजप नेत्यांनाही आता तुम्हीच कोरोना संकटाची जाणीव करून द्या अशी मागणी रोहित पवारांनी केली आहे.
आपल्या मित्रपक्षानं बेईमानी केली आणि नादान पक्षासोबत हातमिळवणी केली अशी परखड टीका विरोधी पक्षनेते devendra fadnavis आंनी केली आहे. देशातील पूर्व, पश्चिम आणि मध्य अशा दिशांना निवडणुका जिंकलोय. जिकडे काँग्रेस आरडाओरड करत होतं तिकडे काँग्रेसला कात्रजचा घाट दाखवल्याची टीका त्यांनी यावेळी केली. सोलापुरात महाविकास आघाडी सरकारच्या मेळाव्यात गोंधळ झाला. यावेळी काँग्रेसच्या सगळ्या मंत्र्यांसमोर बॅनरवरील फोटोवरून काँग्रेस कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला होता. यावर फडणवीसांनी टीका केली आहे. महाविकास आघाडी म्हणजे गोंधळात गोंधळ आहे, या सरकारचा कुणाला पायपोस नाही अशी टीका विरोधी पक्षनेते devendra fadnavis आंनी केली. नालासोपारा पूर्वेकडील तुळींज पोलीस ठाण्यासमोरच्या ब्रिजखाली मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांनी आपलं बस्तान मांडलं आहे. या ठिकाणी नागरिकांनी खरेदी करता गर्दी केली होती. यात सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाल्याचं बघायला मिळालं. इथं अनेक विक्रेते मास्कचा वापर करताना दिसले नाहीत, त्यामुळे कोरोनाचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता व्यक्त होते आहे. कोरोनाची दुसरी लाट येण्याची भीती आहे तरी नागरिक बिनधास्तपणे बिनदिक्कतपणे घराबाहेर पडून गर्दी करतायत. कोरोना रुग्णांची संख्या त्यामुळे वाढू शकते आहे. पुन्हा लॉकडाऊन करावं लागेल अशी भीती आहे तरी सुद्धा नागरिक ऐकत नाहीयेत. नियमांचं पालन होत नसल्यानं लॉकडाऊन करावं असं काहींचं म्हणणं आहे, तर काही म्हणतात लॉकडाऊनची गरज नाही, लॉकडाऊन केलं तर पुन्हा उपासमारीची वेळ येईल, अशा सगळ्या संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. शिर्डीमध्ये रविवारी सुटीमुळे भाविकांनी गर्दी केली. सशुल्क दर्शनासाठी देखील भाविकांची गर्दी बघायला मिळाली. ऑनलाईन पास घेऊन दर्शन बुक करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. रोज जवळपास 6 ते 8 हजार भाविक दर्शन घेत आहेत. आज मात्र ही संख्या वाढली होती. काही भाविक ऑफलाईन पद्धतीने पास घेऊन दर्शन घेत असल्यामुळे काही काळ गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. ठाण्यातील कोरोना योद्धा तब्बल 240 दिवसांनी घरी परतलाय. किरण नाकती हा We Are for You या माध्यमातून 240 दिवस कोरोना रुग्ण ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करत होता, त्यामुळे त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. उस्मानपुरा भागातील शिवगंगा नावाचं मेडिकल दुकान रविवारी पहाटे अवघ्या 20 मिनिटांमध्ये चोरांनी फोडलं. कारने आलेल्या चोरांनी तोंडाला मास्क बांधलेले होते. जवळपास 60 हजारांची रोकड त्यांनी पळवून नेलेली आहे. हा प्रकार सकाळी 7:30च्या सुमारास उघडकीस आला आहे. येवल्यामध्ये भूमाफिया गुंडांनी हैदोस घातलाय. जमीन मालकानं दुकान विकत घेण्यास नकार दिल्यानंतर गुंडांनी जेसीबी लावून गाळे उद्ध्वस्त केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. छगन भुजबळांनी मतदारसंघामध्ये लक्ष घालून भुयामुक्त वातावरण करावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी पुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल करून पोलीस आता आरोपींचा शोध घेत आहेत. परतूर तालुक्यामध्ये रोहिना ग्रामपंचायत भागात स्मशानभूमीला जागा नाहीये. अनेक दिवसांपासून या संदर्भात मागणी करण्यात येते आहे, मात्र ही जागा उपलब्ध न झाल्यानं रोहिना ग्रामपंचायतीच्या समोरच एका वृद्ध महिलेवर अंत्यसंस्कार करण्यात आले.
पेटल्यानंतर
पेटल्यानंतर.
चंद्रपुरामध्ये संगीत वादनाचं शिक्षण घेत पुण्या मुंबईतल्या कलाकारांना विविध वाद्यांची संगत करणाऱ्या शुभम देवाळकर या चंद्रपूरकर तरुणानं कोरोना काळात चक्क चहाचं दुकान थाटलं आहे. जे हात वाद्यांवर फिरून रसिकांची वाहवा मिळवत होते त्याच हाताने आता वाफाळता चहा सर्व्ह केला जातोय. कोरोनानं शुभम देवाळकराच्या आयुष्याला वेगळी कलाटणी मिळाली आहे. व्हॉट्सअॅप ग्रुपवरून चंद्रपूर शहराच्या वेशीवर असलेल्या घनदाट जंगलातील विष्णू मंदिर आणि आसपासचा परिसर स्वच्छ करण्याकरता 100च्या वर नागरिक सरसावले. एका युवा सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करतात चंद्रपूरकरांनी आपल्या ऐतिहासिक वास्तू आणि वारसा स्थळं संरक्षित करण्याची धडपड सुरू केलेली आहे. चंद्रपूरकरांनी या विष्णू मंदिराचा कायापालट करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील आंबेवाडी इथं पंचगंगा नदी काठावर एक मगर मृतावस्थेत आढळून आली आहे. आंबेवाडी इथल्या म्हसोबा माळ इथं आढळून आलेली ही मगर जवळपास 3 वर्षाची असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. ही मृतावस्थेतली मगर पाहण्याकरता नागरिकांनी गर्दी केली होती. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत. पाकिस्तानने जम्मू काश्मीरच्या सांबामध्ये दहशतवादी हल्ल्याचा कट केला होता. दरम्यान दहशतवादी हल्ल्याचा कट उधळण्यात लष्कराला मोठं यश आलंय. सर्च ऑपरेशन दरम्यान आंतरराष्ट्रीय सीमेजवळ लष्कराला सुरुंग आढळून आला आहे. दिल्लीमध्ये सलग तिसऱ्या दिवशी कोरोना मृतांच्या संख्येनं 100चा आकडा पार केला आहे. दिल्लीत गेल्या 24 तासात 121 कोरोनाबाधितांचा मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी नांगलोईमधील बाजारपेठ 30 नोव्हेंबरपर्यंत बंद करण्यात आली आहे. देशात अजून कोरोनाची लस आलेली नाही, त्यातच आता देशात कोरोनाची दुसरी लाट आली असून त्याचा मोठा परिणाम मुलांवर झाल्याचं युनिसेफनं सांगितलंय. नव्या वर्षातही कोरोनाचा धोका राहणार असून जर कोरोनाचा प्रभाव कायम राहिला तर एका संपूर्ण पिढीचं भविष्य धोक्यात येण्याचा इशारा युनिसेफनं दिलाय. आयुर्वेदिक डॉक्टरांसंदर्भात केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. आयुर्वेदाची पदवी असलेल्या डॉक्टरांना आता जनरल आणि ऑर्थोपेडिक सर्जरीसोबत डोळे, कान, घशाची सर्जरी करता येणार आहे. त्यासाठी केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीकरता भाजपनं आत्तापासूनच कंबर कसली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे 120 दिवसांमध्ये प्रत्येक राज्याचा दौरा करणार आहेत. यावेळी ते कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नेत्यांशी संवाद साधणार आहेत, परिस्थितीचा आढावा घेणार आहेत, अशी माहिती समोर येते. लव जिहादच्या मुद्द्यावरून आता टीका होऊ लागलेली आहे. एमआयएमचे अध्यक्ष खासदार असादुद्दीन ओवेसी यांनी भाजपवर हल्लाबोल केलाय. विशेष विवाह कायदा रद्द केल्यास घटनेतील कलम 14 आणि 21 याचं मोठं उल्लंघन होईल. भाजपनं घटनेचा अभ्यास करायला हवा, तसंच बेरोजगार तरुणांचं लक्ष विचलित करण्याकरता भाजप नाटकं करत आहे, अशी टीका ओवेसी यांनी केली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गुलाम नबी आझाद यांनी काँग्रेसला आरसा दाखवलाय. काँग्रेसमधील विशिष्ट गोष्टींमुळे सध्या काँग्रेसची मरणासन्न अवस्था झाली आहे, त्यामुळेच नेत्यांनाही उतरती कळा लागली आहे असं ते म्हणाले. आमच्या पार्टीची रचनाच कोसळली आहे, त्यामुळे आम्हाला पक्षाची रचनात्मक पुनर्बांधणी करावी लागेल असंही यावेळी गुलाम नबी आझाद म्हणाले.
ड्रग्ज प्रकरणी कॉमेडियन भारती सिंह आणि पती हर्ष लिंबाचियाच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होते आहे. ड्रग्ज प्रकरणामध्ये एनसीबीची कारवाई जिचा धडाका सुरू असलेला आपण बघतोय. भारती सिंहनं ड्रग्जची कबुली दिल्यानंतर एनसीबीनं अटकेची कारवाई केली.